नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत स्टार कंपनीचं मशीन ॲक्च्युअल फंक्शन कसं करतं. तर मित्रांनो, हा जो गेअरबॉक्स दिलेला आहे, हा जो गेअरबॉक्स आहे, हा गेअरबॉक्स रिव्हर्स फॉरवर्ड हे ह्या हँडलवर होतं. हे बघू शकता, हे आता मधी माल चालला आहे, हा रिव्हर्स चालला आहे आणि हे जागेवर स्टॉप झालं. तर जे स्टॉप झालं हे चैन आणि हे दोन्ही स्टॉप होतं याच्यामध्ये, फक्त हे होत नाही. कधी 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 हे टर्र आवाज मारतं, तर ते आवाज मारत असताना समजून घ्यायचं की ही स्प्रिंग लूज झाली आहे, त्यावेळेस हे नट आवळायचा जेणेकरून हे अडकणार नाही. असं हे जे वाजायले आता हे असं वाजणार नाही जेव्हा ही स्प्रिंग टाईट केली तर. त्याच्यानंतर या इकडे मशीनचा जो झुला हलत असतो, हा जो झुला आहे, हा झुला हलण्याची जी सेटिंग असते त्या ह्या बुशवर असते. ह्या त्या बुशला अशी गोल खाच आहे, एक साईडनं नट बाहेर निघतो, एक साईडनं नट आत जातो. नट बाहेरच्या साईडनं घेऊन आवळला की तेवढी झुल्याची स्पीड वाढणार, जेवढा नट मध्ये घेतला तेवढी स्पीड कमी होणार. त्याच्यानंतर मशीनला दोन जागेवर असे हँडल आहेत. तर हे हँडल म्हणजे काय, तर ड्रमला बंद करण्यासाठी पत्रे आहेत मधून, जेणेकरून ड्रममधून येणारा माल किती प्रमाणात खाली येऊ द्यायचा हे ठरवण्यासाठी हे दोन हँडल आहेत. त्याचबरोबर हे जे दिले ही लिव्हर सिस्टीम ह्याच्यासाठी आहे की मशीनमध्ये जे ग्रिल आहे ते ब्लेडच्या जवळ आणि लांब हे दोन जागेवर करता येते, एक इथं आणि एक ह्या इथून ह्या नटावर. ह्या नटानं मागच्या साईडनं ग्रिल ब्लेडच्या जवळ किंवा लांब जाते आणि ह्या लिव्हरनं ग्रिल ब्लेडच्या जवळ किंवा लांब समोरच्या बाजून जाते. त्याचबरोबर हे जे फॅन आहे, हा फॅन आणि हा फिल्टर फॅन हा काम करतो तुमच्या मालातली एकदम स्वच्छता आणण्यासाठी. तर त्याला ह्या जागेवर तुमची हवेची स्पीड कमी जास्त होते आणि ह्या जागेवर ह्या नटानं लेवल खालीवरी होते. ज्याही वेळेस तुम्हाला पंख्यात मालात कचरा येत असेल तर इथून तुम्ही हवेची सेटिंग वाढवायची आणि इथून त्याची पोझिशन खालीवरी करायची. त्याचबरोबर ह्या पंख्याचं जे फंक्शन आहे आपण पलीकडून बघूया. त्यानंतर हे जे ड्रम आहे हे आत्ता हाय RPMला आहे, हे लिव्हर ॲक्टिव्ह होतं. हे दोन नट काढल्याच्या नंतर हे दोन नट काढलं, हे लिव्हर ॲक्टिव्ह होतं, त्यावेळेस हे बेल्ट हायचे लो, आत्ता जी सेटिंग आहे ती हाय आहे, इकडे घेतलं की लो आहे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या जॉईंट क्रॉसला ग्रीसिंग करण्यासाठी लक्षात ठेवायचं, कारण ह्याला ग्रीसिंग करणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो हा जो फिल्टर फॅन आहे, हा फिल्टर आपण इथलं जे डिस्टन्स आहे, हा अंतर जे आहे हे अंतर आपण ह्यावर ह्या हँडलनं खालीवरी करायचं, जेणेकरून मालात येणारा जो बारीक कचरा आहे तो हा फिल्टर उचलून बाहेर टाकतो. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रिल जे आहे, वल्याला आणि वाळल्याला ग्रिल जेवढी ब्लेडच्या जवळ किंवा लांब असेल तेवढा फायदा होणार. वल्याला ग्रिल जवळ पाहिजे, वाळल्याला लांब पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे हे पट्टी. ही पट्टी जी आहे ही पट्टी म्हणजे पार्टिशन आहे. मध्ये ड्रममधून आलेला जे माल आहे ते किती प्रमाणात पुढे येऊ द्यायचा हे ठरवण्यासाठी हे पट्टी काम करते. पत्रा जेवढा तुम्ही खाली घ्याल तेवढा माल पुढे जायचा कमी जाणार, जेवढा पत्रा उचलला तेवढा माल जास्त जाणार. त्यावेळेस काय होणार, जर ओल्याच्या वेळेस माल जास्त गेला तर भुस्सा उचलून दाना फेकणार. ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला इथं दिलेलं आहे. आता त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाळल्याच्या वेळेस आपल्या मशीनचा जो गिअरबॉक्स आहे ह्या गिअरबॉक्सला हाय स्पीडचं सेटिंग दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, हे जे नट आहे हा नट खोलून इकडे टाकला की ही मशीन जास्त फिरते. इकडे टाकल्याच्या नंतर म्हणजे ह्याला हाय स्पीडची सेटिंग म्हणतात. त्याचबरोबर हा जो बेल्ट आहे हा बेल्ट सुद्धा खोलून तुम्हाला पलीकडे टाकायचा आहे, त्यावेळेस तुमचं मशीन हे हाय स्पीडला जाणार. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मशीनची जेव्हा खिडकी ओल्याच्या वेळेस उघडता त्यावेळेस शक्यतो असे माणसं इथं असायची शक्यता ठेवायची नाही. ही जेव्हा खिडकी उघडतात ह्या मशीन ह्याच्यातून तुमचं ओल्याच्या वेळेस जे लगदा तयार होतो तो लगदा बाहेर पडतो. पण ह्या मशीनमधून एखादा नट किंवा ब्लेड जर लूज असली तर ह्यातून बाहेर येऊन लागू शकते. त्यामुळे ह्या रेंजमध्ये माणूस उभा टाकायचा नाही, शक्यतो साईडनं काम करायचं, असं सेंटरला येऊन काम करायचं नाही, कारण ते धोका त्यात जास्त असतो. त्यानंतर हे जे आहे ह्याला रिव्हर्स फॉरवर्डला तुम्ही ह्या आणि ह्या दोन्ही गोष्टी नेहमी वापर करायचा. हा, तर मित्रांनो, हे आपण आज बघितलंय मशीनची पूर्णतः ट्रायलमध्ये माहिती घेतलेली आहे. जास्तीत जास्त आपल्याला काही अडचण आली तर आम्हाला फोन करू शकता तुम्ही 9767498245 या नंबरवर. बघू शकता आज आपल्याकडे डिलिव्हरीसाठी जुन्नर, आळेफाटा, पुणे, तसेच परभणी जिल्हा, तसेच बीड जिल्हा आणि बार्शी तालुका सोलापूर जिल्हा त्या आपल्याकडे आज 4 मशीनची डिलिव्हरी चालू आहे. मित्रांनो, हे ट्रॅक्टर आलेले आहे आपलं वडवणी तालुका बीड इथून, हे ट्रॅक्टर आलेले पुणे जुन्नर येथून, हे ट्रॅक्टर आलेले परभणी जिल्हा मंठा सेलू येथून आणि मागे एक मशीन आहे ते मशीन आलेले बार्शी जिल्हा सोलापूर या ठिकाणावर. तर मित्रांनो, आपण फक्त मशीन विकण्यापुरतं नाही तर मशीनची विकल्याच्या नंतर सर्व्हिसची पूर्ण जिम्मेदारी घेतो. त्यांना एक वेळेस माणूस सर्व्हिससाठी पाठवतो आपण. तर मित्रांनो, त्यासाठी लवकरात लवकर मशीन येऊन बुकिंग करावी आणि आपल्या घरी स्टार कंपनीचे ब्रँडेड मळणीयंत्र आपण घेऊन जावे. धन्यवाद.
नमस्कार सर, आमचं नाव नारायण लालू राठोड. आम्ही वडवणी तालुक्याचे आहेत, चिंचोटी गाव येते आणि आम्ही 4 महिन्यापूर्वी खरेदी केलेले, बुकिंग केलेले मळणीयंत्र. शेतकरी माणसं आहेत आम्ही, शेतामध्येच मळणीयंत्र चालणार आहे. आधी जुनी होती मशीन, विकून टाकली, आता हे घेतली. हे मशीनचं आम्हाला समजा आमच्या गावात दुसऱ्याजवळ होती मशीन, तर चांगली मशीन आहे म्हणून आणि माल चांगलं काढते म्हणून आम्ही हे घेतलेली आहे. शेतीसोबतच हे आपलं समजा शेती करता करता हे धंदा करायचा आपल्याला. आम्ही कारखान्याला जात नाही, काही नाही सर, आम्हाला होतच नाही धंदा. शेत जेवढं होईल तेवढं आम्ही शेतीत करणार आणि खाणार.
माझं नाव राजभाऊ नारायण राठोड. आम्ही 4 महिन्यापूर्वी ही मशीन बुक केलेली स्टार कंपनीची S44. आता सध्या ह्याला आमच्याकडे सगळे बॅक टोकरीचे आहे म्हणून ते लावतात म्हणून आम्ही सगळे हे केले. 4 महिन्यापूर्वी आम्ही बुकिंग केली त्यावेळेस सर्व्हिस चांगली देते इथं जय श्रीराम इंडस्ट्रीजला. ही मशीन बी चांगली वाटली म्हणून आम्ही एक नंबर वाटली म्हणून आम्ही ही मशीन खरेदी केली. सोयाबीन असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, ह्याच्यासाठी आम्ही ही मशीन बुक केलेली. आमच्याकडे जास्त म्हणून सोयाबीन आहे, सोयाबीन आणि बाजरी ज्वारी त्याच्यासाठी घेतलेली मशीन. ह्याच्यासाठी ट्रॅक्टर जवळपास 44 HPच्या पुढं चालेल. आमच्यापाशी 50 HPचा आहे ट्रॅक्टर सध्या.
मेरा नाम शेख रफ़ीक शेख रशीद, रहना गुलखंड, तालुका सेलू, जिला परभनी. ये मशीन हमने 15 दिन पहले बुक किया था और आज मशीन ले जाने के लिए आए वाले हैं. ये मशीन खासियत ये है कि ये कच्चा माल भी बहुत अच्छा निकालती है और कम टाइमिंग में ज़्यादा माल निकालती है.